भाकड गाय घ्यायची आणि मग तो गाईचा प्रश्न आहे, तो लाभार्थ्यांना 10-12 हजाराची दिल्यानंतर ते एक तर मृत्युमुखी पडते किंवा 1-1.5 लिटर दूध देतं, त्याची मजुरीसुद्धा निघत नाही. आणि मग अशा याच्याने लोकांनी तो घेरावा घातला. परंतु त्याच्यात भारतीताईचा तर काही संबंध नाही आहे. त्या ज्या लीना बनसोडे मॅडम आहेत, त्या जिल्ह्याच्या आता शबरी महामंडळाच्या व्यवस्थापकीय अध्यक्ष आहेत, तर त्यांनी तो विषय हाताळायचा आहे. प्रकार तालुक्यामध्ये लोकांना बदल अपेक्षित आहे आणि आता हे जुने जाणते उमेदवार नको पाहिजेत लोकांना. लोक स्वतःच म्हणतात की आता तुम्ही तयारी करावी, लढावं, माघारी घेऊ नका आणि म्हणून आपण फायनली इलेक्शन लढणार आहे. सत्ता दिली तरी पण प्रत्येक रस्त्याला खड्डे हे फायनल आहे. लोकांना बरेचसे सुरगाणा तालुक्यात म्हटलं तर आरोग्याच्या सुविधा नाही, साधा बस डेपो नाही, तिथं बसेस येत नाही, बस आली तर परत रिटर्न जात नाही. अशा पद्धतीने ह्या दोघांचा विकास आहे. दोघं आजी माजी आमदारांना लोकांनी सत्ता दिली आणि खूप वर्षानुवर्षे त्यांनाच दिली आणि मग एवढं असताना काहीच विकास नाही म्हणून लोकांनी निर्णय घेतलेला आहे. लोकांनी निर्णय घेतला, सर्वसामान्य जनतेने निर्णय.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रो मॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.
कळतं काय चालू आहे काय नाही. आपण पाहतो प्रत्येक गावाला खड्डे खड्डे दिसतात. आपण प्रत्येक पुढारी वल्गना करतो की एवढा निधी आणला, काय आणला. तुम्ही पहा, कनाशी पहा, आभोणं पहा, कोणत्याही गावाला जा, पूर्ण खड्डेचं साम्राज्य पसरलंय. मग कोणता विकास? आम्ही सांगणार नाही तुम्ही काम केले काढले म्हणजे यांना टक्केवारी मिळणार. आणि मग आजी माजी आमदार आहेत, मग यांनी का नको लक्ष द्यायला? तुम्ही पहा, आपल्या प्रत्येक ठिकाणी पाऊस चालू आहे आणि डांबरीकरण चालू आहे. तर मित्रांनो, लेख लक्षात घ्या, सर्व सुज्ञ आहेत. आज आपल्या तालुक्यामध्ये आपल्या बाबतीत हे आता पसरवतील, हा नितीन पवारनी उभा केलेला, हा JP गावितनी उभा केलेला. मी एवढा बारीक माणूस नाही, त्या दोघांना माहीत आहे. मी एवढा दिसायला बारीक असेल, पण मी काय काम करतो हे दोघांना चांगलं माहीत आहे. आणि ह्या दोघांचं काम मीच करणार आहे, हे बघून घ्या तुम्ही. आणि आपण कोणत्याही अहंकारात नाही, जमिनीवरती राहूनच काम करतो. आणि थोडे दिवसात बरेचसे त्यांचे यंत्रणा, जेव्हा यंत्रणा